नमस्कार आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल आवाज महाराष्ट्राचा नमस्कार जय भीम मुंबईत संविधान सन्मान महासभा पंचवीस नोव्हेंबर रोजी होणार ऍडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्यासह देशभरातील मान्यवर राहणार उपस्थित वंचित बहुजन आघाडीची मुंबईत घोषणा पत्रकार तुकाराम जाधव सांताक्रुज यांच्याकडून ही बातमी आलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेत सभीद केलेल्या ऐतिहासिक भाषणाच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने यावर्षी पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिवाजी महाराज मैदान दादर शिवाजी पार्क येथे संविधान सन्मान महासभा आयोजित करण्यात आले आहे या पार्श्वभूमीवर आज मुंबईत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली पत्रकार परिषदेला मुंबई प्रदेश अध्यक्ष चेतन अहिरे वंचित बहुजन आघाडी महिला अध्यक्षा स्नेहल सोनी युवा आघाडी मुंबई अध्यक्ष सागर गवई त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचे मुंबईचे उपाध्यक्ष आणि सल्लागार अंबरसिंग चव्हाण आदी मान्यवर या पत्रकार परिषदेला उपस्थित होते या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मुंबई प्रदेश अध्यक्ष चेतन ऐरे यांनी सांगितले की पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेले भाषण भारतीय लोकशाहीचे दिशादर्शक भाषण होते देशात संविधान लागू होण्याआधी बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला दिशा दिली होती त्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशासमोर तीन प्रमुख इशारे दिले होते हे काय इशारे दिले होते आणि पत्रकार परिषद कोणकोणत्या मुद्द्यांना स्पर्श घेऊन गेली तर हे सर्व पत्रकार परिषदेचा वृत्तांत तुकाराम जाधव पत्रकार यांनी महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेलला पाठवला आहे तो या बातमीपत्रात आपण पुढे स्नेहल सोहनी आणि युवक आघाडीचे अध्यक्ष सागर गवई हे संबोधित करतील आपल्या सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि मुंबई प्रदेशचे अध्यक्ष चेतन आहिरे यांना विनंती करतो त्यांनी पत्रकार परिषदेला संबोधित करावं चेतन आहिरे नमस्कार सर्वांना सर्व पत्रकारांचे मी हार्दिक स्वागत करतो मुंबईच्या वतीने आजची जी पत्रकार परिषद आहे ही पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला ला जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं होतं त्यावेळेस त्यांनी एक भाषण होतं आणि त्या भाषणामध्येच त्यांनी देशाला भविष्यामध्ये येणारे जे काही धोक्या आहेत त्याबद्दल त्यांनी तीन मुद्दे अगदी क्रिस्टल क्लिअर सांगितले होते ते मी ते वाचून दाखवतो लोकशाहीचा उपयोग हा व्यक्ती तुझेसाठी करू नका कुठल्याही नेत्याला ने, देव मानू नका कारण की लोकांनी त्यांच्या विवेक बुद्धीचा वापर करावा पाहिजे दुसरं त्यांनी सांगितलं होतं की जर आपण जुने सामाजिक रूढी जातीभेद आणि अन्याय शिकवला तर स्वतंत्र पुन्हा धोक्यात येऊ शकतो हे इशारे त्यांनी अगदी अगोदरच दिले होते आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला आपल्या देशामध्ये हे होताना दिसत आहे जातीवाद त्याचप्रमाणे इतर धोके आपल्याला बाबासाहेबांनी एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये जेव्हा संसदेमध्ये जे संविधान दिलं त्यावेळेस आपल्याला त्यांनी ते इशारे दिले होते आणि आत्ताची परिस्थिती लक्षात घेत त्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला आपण ते संविधान लागू सुद्धा झालं याच सगळ्या गोष्टीला समोर ठेवून येणाऱ्या पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला ला शिवाजी पार्क येथे एक भव्य अशी सभा होणार आहे आणि त्या सभेमध्ये स्वतः श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर जे आहेत ते फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये जे आहेत तिथे सगळे उपस्थित राहणार आहेत त्याला सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहे दोन हजार तेवीसला सुद्धा अशी एक सभा शिवाजी पार्क इथे झाली होती त्याच्यामध्ये एक लाखहून अधिक लोक त्या सभेमध्ये उपस्थित होते यावर्षी जी सभा होणार आहे ती अधिक मोठ्या संख्येने तिथे फुलेशाव आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते समविचारी संघटना या सगळ्या तिथे उपस्थित राहणार आहेत या सभे सभेमध्ये आम्ही जास्तीत जास्त संविधान आणि संविधानाला मानणारे या सगळ्या विषयांना घेऊन सगळे उपस्थित राहणार आहोत सध्या बाळासाहेब आंबेडकर त्या दिवशी खूप सूचनाही करणार आहेत या सगळ्या विषयांना घेऊन येणाऱ्या पंचवीस नोव्हेंबरला शिवाजी पार्क येथे एक भव्य दिव्य अशी सभा होणार आहे आणि या सभेला आपण सर्वांनी उपस्थित राहावा अशी मी वंचित होते आघाडी मुंबई प्रदेशच्या वतीने आम्हाला आमंत्रित कोणी का देशभरात エレभेंट सर राहुल गांधीला त्यांनी निमंत्रण पाठवलं <laughs> आम्ही नियमित समविचारिक पक्ष समविचारी संघटना यांना आमंत्रित करतो पण क्रिस अनुपस्थित राहतात या वर्षी सुद्धा आम्ही त्यांना आमंत्रित करणार आहोत राहुल गांधीने पण महाराष्ट्रातील तरी नेते उपस्थित राहतील म्हणून आम्ही सर आता आमंत्रण देणं आमचं काम आहे त्यांना पण त्यांना हा नक्कीच आम्ही आमच्या तर आमंत्रण देणार आहोत उद्धव ठाकरे राजकीय

उनकी है एक्चुअली आज मी पच्चिस नवंबर के बारे में के बोलणे केले ही निवडणुकीची तयारी आहे का तुमची दोन बघा तेवीस ला सुद्धा आम्ही सन्मान सभा घेतली होती तो आमचा नरेटिव्ह होता संविधानाला घेऊन मुंबई सभा नाही महाराष्ट्र आणि मग शिवाजी पार्क इथे नगरविकास खात्या सगळे परमिशन केली होती चोवीस ला आमची ती सभा राहून गेली होती कारण की निवडणुकीचा काळ होता असं नव्हतं की आम्ही त्यांना अर्ज केला नव्हता आम्ही परवानगीसाठी अर्ज सुद्धा चोवीस मध्ये केला होता पण निवडणुकीच्या कारणामुळे नगरविकास खात्याकडनं आम्हाला परवानगी वगैरे आली तुम्ही तुमच्या पक्षाने काही दिवसांपूर्वी जाहीर केलं होतं स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये संस्था करणार भाजप आणि मित्र तुम्हाला सांगतो की सरदेव बाळासाहेब आंबेडकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा आणि ओपन त्यांच्या सभेमध्ये सांगितलं की भाजप आणि त्यांचा मित्र पक्ष सोडून आम्ही सर्वांशी युती करण्यात पण अजूनपर्यंत त्यांच्याकडून प्रस्ताव आणला तर काय म्हणणार काँग्रेसकडून काही प्रस्ताव आलाय प्रस्ताव तरी अजूनपर्यंत कुठला आलेला नाही त्यांनी आपण काय दिलं आम्ही सर ओपन मध्ये त्यांना पत्रकारांच्या समोर सांगितलेलं आहे त्याच्यानंतर आमच्या सभेतून बाळासाहेब अंजलीताईने सांगितलेलं आहे की भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षांना सोडून आम्ही सगळ्यांची युती करणार आहे काही काय प्रश्न आम्ही संविधान सन्मान महासभेच पोस्टर आहे ते सुद्धा डिक्लेअर करतो पुढे भारतीय संविधानाचा विजय असो भारतीय संविधानाचा विजय असो भारतीय घटनेचे एक एकमेव शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो भारतीय संविधानाचा विजय असो आमचा स्वाभिमान भारतीय संविधान आमचा स्वाभिमान भारतीय संविधान वंचित बहुजन आघाडीचा विजय असो बाबासाहेब आंबेडकर आधी नमस्कार आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल आवाज महाराष्ट्राचा